हाय, नमस्कार, मी सुरज बांदकर. आज आलेलो आहे मी मीठ मुंबरी तारामुंबरीच्या भागामध्ये, जिथून आपली दिर्बादेवी कुणकेश्वरच्या भेटीला गेलेली आहे. आजची तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी. जरी देवी काल या ठिकाणावरून गेलेली आहे, पण ब्रिज हा राहणार आहे. <clears throat> आजच्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला आंघोळ केली जाते. देवा समुद्रामध्ये आंघोळीचं आंघोळ घेतो किंवा न्हातो म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर
श्री कुणकेश्वर देवाच्या भेटीनंतर श्री दिर्बादेवी रामेश्वर याच सागरी सेतूवरून आज सत्तावीस दिनांक सत्तावीस गुरुवार दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा परतीचा प्रवास संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान होणार आहे.
रस्त्यावरून परतीचा प्रवास देवाचा होणार आहे, म्हणजेच दिर्बादेवी रामेश्वर असं. ह्या वेगवेगळ्या होड्या बोटी लागलेल्या आहेत आणि ह्याला दुसरा रस्ता समोरच्या बाजूला आहे, जो ब्रिज आहे. तिकडे आपल्याला ते मंदिर दिसतंय विठ्ठल रुक्माईचं.
दिर्बादेवी कुणकेश्वर भेट ही तब्बल बारा वर्षांनी होत आहे.
होड्यांची वेगवेगळी नावं आहेत, आपण त्याचं पण नावं वाचण्याचा प्रयत्न करूया. लक्ष्मण भागीरथी, आई भवानी दोन, दर्या सागर, समिता, मुक्ताई, शंकर लीला, श्रीदर्शन.
मीठ मुंबरी व तारा मुंबरी या दरम्यानचा असणारा हा हो नौका सेतू आहे. साक्षात देवाचा पदस्पर्श आपल्या नौकेला होणं या यासारखा मोठा आशीर्वाद काय असू शकतो.
दीपदेवता, धनश्री, लक्ष्मी छाया, गंगा माऊली, जयश्री, कृष्णाई, दर्यालक्ष्मी, राजवैभव. आणि इकडनं पुन्हा एकदा पुढच्या दिशेने देवाचा प्रवास. आपल्याला या ठिकाणाला भेट द्यायची इच्छा खूप होती, पण आपण कालपर्यंत मुंबईत होतो, त्यामुळे शक्य नाही झालं. आज आपण या ठिकाणी आलो आहे. आपण तिकडनं स्टार्ट केलेला होता व्हिडिओ, तो इथेपर्यंत जवळजवळ तीन मिनटं झालेली आहे. हा रस्ता आपण चालून या साईडला आलो आहे. यापूर्वी आमच्या माहितीप्रमाणे जेव्हा
तब्बल बारा वर्षांनी श्री दिर्बादेवी रामेश्वर श्री कुणकेश्वराच्या भेटीला जात आहे. धन्यवाद. ओम नमः शिवाय.